दिवाळीच्या पार्श्वभूमीवर रविवारी सुट्टीच्या दिवशी खरेदीसाठी प्रमुख बाजारपेठ असलेल्या नवी पेठेत मोठी गर्दी दिसून आली.
दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर रविवारी नवी पेठेतील प्रमुख बाजारपेठेत खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. सणाच्या तयारीसाठी स्थानिक व्यापारी आणि ग्राहक दोघेही उत्साहात होते. दिवाळी शुक्रवारपासून सुरू होणार आहे. दिवाळी सुरू होण्यापूर्वी शेवटचा रविवार असल्यानं नवी पेठेत खरेदीची लगबग दिसून आली. रंगीबेरंगी आकाशकंदील, कपड्यांसह दिवाळीत लागणाऱ्या वस्तू खरेदीकडं ग्राहकांचा कल दिसून आला. नवी पेठेत प्रत्येक दुकानावर ग्राहकांची गर्दी दिसत होती. ऑनलाईन शॉपिंगच्या जमान्यात देखील पारंपरिक बाजारपेठेत खरेदी करण्याचा अनुभव काही वेगळाच होता, असं अनेक ग्राहकांनी सांगितलं. दिवाळीच्या खरेदीसाठी बाजारपेठेत विशेष सवलती आणि ऑफर्सही देण्यात आल्या होत्या. दुकानांमध्ये आकर्षक सजावट आणि दिव्यांची व्यवस्था ग्राहकांचं लक्ष वेधून घेत होती. अनेक व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानांमध्ये सजावटीसाठी विशेष दिवे, तोरण ठेवले होते. दरम्यान नवी पेठेतील व्यापारी विजय पुकाळे यांनी यंदा ग्राहकांची चांगली गर्दी झाल्याचं सांगताना नवी पेठेत मोकाट जनावरांचा त्रास असून पालिकेनं मोकाट जनावरांना ताब्यात घ्यावं अशी मागणी केली.
काही दिवसावर दिवाळीसारखा मोठा आनंदाचा सण येत असून त्याबद्दल सोलापूर शहर जिल्ह्यातील व आजूबाजूच्या जिल्ह्यातील नागरिक खरेदीसाठी सोलापूर शहराची प्रमुख बाजारपेठ म्हणून नवी पेठ आहे. अनेक वर्षापासूनची नवी पेठ आहे. या नवी पेठ बाजारपेठेत जे व्यापारी करतात त्यांच्या दुकानातली क्वालिटी आणि दर पाहता जी विश्वासार्हता नवी पेठेने आज या महाराष्ट्रामध्ये कमवली, ती विश्वासार्हता अजूनही टिकून आहे. आता गेल्या 2 दिवसापासून नवी पेठेत आपण पाहत आहोत, आजसुद्धा सुट्टीचा वार असल्यामुळं अनेक बाहेरगावचे नागरिक इथं दिवाळीसाठी खरेदीला आलेले आहेत. तर नागरिकांनी खरेदी करता आल्यानंतर आपण सुद्धा थोडी सुरक्षेची काळजी पण घेतली पाहिजे. आणि महानगरपालिकेला मला या माध्यमातून एक विनंती आहे की अजूनही मोकाट जनावरं या बाजारपेठेत फिरत त्याचाही बंदोबस्त करावा, अशा पद्धतीची मागणी या माध्यमातून मी करत आहे.
दिवाळी सणाच्या आनंदात नवी पेठेत एकत्र आलेल्या गर्दीनं बाजारपेठेला एक वेगळाच उत्साह दिला.